Shree swami samarth. नमस्कार सर्वांना. Shree swami samarth krupa या आपल्या चॅनलवर सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्व महिलांच्या आवडीचा सण आणि सर्व महिलांना अगदी आवडणारं व्रत म्हणजे हरितालिका व्रत. सर्व महिला वटपौर्णिमेचं व्रत जितक्या उत्साहाने साजरं करतात अगदी तितकाच उत्साह हरितालिका व्रताच्या दिवशी सर्व स्त्रियांमध्ये आपल्याला दिसून येतो. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी हे व्रत आहे. तर हरतालिकेचं व्रत कुणी करायचं, कसं करायचं, व्रताचा उपवास केव्हा करायचा, कोणता पदार्थ खाऊन करायचा, हा उपवास केव्हा सोडायचा, यानंतर व्रताच्या दिवशी कोणत्या नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे, कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, आत्ता ज्यांचे पती हयात नाहीत अशा स्त्रिया हे व्रत करू शकतात का, गर्भवती महिलांनी हे व्रत करावं का, या संदर्भातील सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे योग्य ती सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला आपण हरतालिका तृतीया म्हणून ओळखतो. बघा, सगळ्या व्रतांमध्ये अतिशय पवित्र आणि श्रेष्ठ व्रत म्हणजे हरतालिका तृतीयेचं व्रत. हरतालिकेचं हे व्रत भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हरतालिकेचं हे व्रत कोण करू शकतं, तर हरतालिकेचं हे व्रत कोणतीही स्त्री करू शकते. कुमारिका, सवाष्ण स्त्रिया आणि विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात आणि ह्या व्रताचा उपवास देखील करू शकतात. सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत सौभाग्यप्राप्तीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, घराच्या प्रगतीसाठी आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी यासाठी हे व्रत करतात. कुमारिका मुली हे व्रत सुयोग्य जोडीदार मिळावा, मनासारखा साथीदार मिळावा यासाठी हे व्रत करतात आणि या दिवशी उपवास देखील करतात. हरतालिकेचे हे व्रत माता पार्वतीने भगवान शिवशंकरांना पती म्हणून प्राप्त करून घेण्यासाठी केले होते. देवी पार्वतीच्या कठोर तपश्चर्येने भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीशी विवाह केला. तेव्हापासून कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी आणि सौभाग्यवती स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. म्हणून या दिवशी भगवान शंकरासोबत माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. हरतालिका व्रत करताना काही नियमांचं पालन करावं लागतं, काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. हरतालिकेचा उपवास करणार असाल तर काही चुका अजिबात करायच्या नाहीत. हरतालिका व्रताचे काही नियम आहेत आणि जेव्हा आपण कोणतंही व्रत करतो तर नियम पाळून व्रत केल्यास त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर हरतालिकेचं हे व्रत निर्जळी केलं जातं, म्हणजे पाणी न पिता उपवास करून हे व्रत करतात. एकदा का हे व्रत सुरू केलं की ते सोडता येत नाही, त्याचा त्याग करता येत नाही. दरवर्षी हे व्रत करावं लागतं. हरतालिकेचा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो, म्हणजे चोवीस तासांचा हा उपवास असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडायचा असतो.
परंतु हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात निर्जळी उपवास करणे शक्यच नाही. आता स्त्रियांना भरपूर कामे असतात, म्हणून पूजा होईपर्यंत निर्जळी उपवास करण्याचा प्रयत्न करावा. यानंतर दूध व फलाहार घेऊ शकता. अर्थात हे सुद्धा सगळ्यांना शक्य होईल असं नाही. यामुळे प्रत्येकाने तब्येतीला झेपेल त्यानुसार उपवास करावा. मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. शक्यतो दूध आणि फलाहार करूनच हा उपवास करावा, कारण बऱ्याच ठिकाणी दूध आणि फळे खाऊन हा उपवास केला जातो. दूध आणि फळे या व्यतिरिक्त तुम्हाला जर फराळाचे इतर पदार्थ खायचे असतील तर त्यात तुम्ही साबुदाण्याचा समावेश करू शकता. यामध्ये सुद्धा मीठ घातलेले पदार्थ खायचे नाहीत. या उपवासाला तळलेले पदार्थ सुद्धा खाल्ले जात नाहीत. त्याचबरोबर अतिशय तिखट पदार्थ सुद्धा खाणं टाळायचं आहे. शक्यतो हा उपवास गोड पदार्थ खाऊन केला जातो. गोड पदार्थ सुद्धा उपवासाचेच असायला हवेत, जसे की ड्रायफ्रुट्स खाऊ शकता, दूध घेऊ शकता, रताळ्याची खीर, साबुदाण्याची खीर खाऊ शकता, राजगिऱ्याचे गोड लाडू खाऊ शकता, फळं खाऊ शकता. या उपवासाला जास्तीत जास्त फलाहार करावा, ताज्या फळांचा ज्यूस घ्यावा, जेणेकरून एनर्जी राहील. तुमच्याकडे तुमच्या परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसारच तुम्ही उपवास करा आणि त्यानुसारच उपवासाचे पदार्थ सुद्धा ग्रहण करा. उपवासाचे जे कोणतेही पदार्थ तुम्हाला खायचे असतील, सकाळी हरतालिकेची पूजा केल्यानंतरच तुम्ही त्या पदार्थांचा तुमच्या आहारात समावेश करा. हरतालिकेचा उपवास आपल्याला दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी या व्रताचं उद्यापन करायचं. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन होतं. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करून बाप्पांना आपण जो नैवेद्य दाखवणार आहोत तो नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करून उपवास सोडायचा आहे. या दिवशी जेवणामध्ये कांदा लसूणचा वापर पूर्णपणे टाळायचा आहे. या दिवशी मद्यपान करू नये. घरामध्ये अंडी, मांस शिजू नये. हरतालिकेच्या दिवशी महिलांनी काळ्या रंगाची साडी नेसू नये. याचबरोबर इतर जे डार्क कलर असतात, जे लांबून पाहिले तर ते काळ्या रंगासारखेच दिसतात, जसे की डार्क जांभळा, डार्क निळा, एकदम डार्क हिरवा, जे काळ्या रंगासारखेच दिसतात, अशा रंगाची साडी सुद्धा नेसू नये. याचबरोबर सौभाग्याचे जे इतर अलंकार आपण परिधान करतो, म्हणजे हातातल्या बांगड्या असतील, कपाळाची टिकली असेल, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला काळ्या रंगाचा वापर टाळायचा आहे. हरतालिकेचं व्रत करताना ते विधीपूर्वक करावं असा नियम आहे. व्रत करण्यापूर्वी आपलं घर स्वच्छ करावं, घराची साफसफाई करावी. घरात जर का कचरा असेल, अडगळ असेल तर ती बाहेर काढून टाकावी. हरतालिकेची पूजा सकाळी लवकरात लवकर करावी. सकाळी साडेदहा अकराच्या आत पूजा करून घ्यावी. पहाटे लवकर उठून स्नान वगैरे आटपून घरातील देवांची पूजा करावी. व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जळी करण्याला जास्त महत्त्व आहे, परंतु निर्जळी व्रत करणं शरीराला झेपणार नसेल किंवा वयस्कर व्यक्ती असेल किंवा आजारी व्यक्ती असेल, गर्भवती महिला असतील तर त्यांनी त्यांच्या शरीराला जसं झेपेल त्यानुसार व्रत करावं.
ज्या स्त्रियांची लहान मुलं असतील त्यांनी उपवासाला जे पदार्थ चालतात ते पदार्थ खाऊन उपवास केला तरी चालतो. शेवटी काय तर श्रद्धा जास्त महत्त्वाची. ज्या स्त्रियांना सुतक असेल किंवा मासिक धर्म अडचण असेल त्यांनी उपवास जरूर करावा. हरतालिकेची कथा ऐकू शकता, मात्र पूजा मांडणी करून पूजा करायची नाही. हरतालिकेचे व्रत करताना पूजेसमोर अखंड दिवा लावावा. व्रताचं उद्यापन होईपर्यंत हा दिवा तेवत राहील इतकं तेल त्यात घालावं. हरतालिका व्रताला सुरुवात करताना प्रथम गणेशाची पूजा करावी. यामुळे तुमचे व्रत निर्विघ्नपणे पार पडेल अशी श्रद्धा आहे. हरतालिकेची पूजा करून झाल्यानंतर महिलांनी हरतालिका व्रताची कथा ऐकावी. हरतालिका व्रताची कथा ऐकल्यावरच हे व्रत पूर्ण झाले असं मानलं जातं. या दिवशी रात्री महिलांनी जागरण करावं. एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. यामुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते. आता हरतालिका व्रताच्या दिवशी आपल्याला काही चुका करणं टाळायचं आहे. जसं की हरतालिका व्रताच्या दिवशी आपल्याला परान्न घ्यायचं नाही आहे. तुमच्या घरामध्ये जे काही तुम्ही फराळाचे पदार्थ बनवणार आहात तेच पदार्थ खाऊन तुम्ही उपवास करायचा आहे. या दिवशी मन शांत आणि प्रसन्न ठेवून आपल्याला व्रत पार पाडायचं आहे. आपल्या घरामध्ये वादविवाद होऊ नयेत, भांडणं होऊ नयेत याची काळजी घ्यायची आहे. बघा, हे हरतालिकेचं व्रत पत्नी आपल्या पतीसाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असते. बघा, पती पत्नी म्हटलं तर त्यांच्यामध्ये छोट्या छोट्या कुरबुरी या होतच असतात. मात्र हरतालिका व्रताच्या दिवशी पती पत्नी दोघांनीही आपापसात वाद होऊ नयेत याची काळजी घ्यायला हवी. घरामध्ये क्लेश होतील, वाद होतील अशी परिस्थितीच निर्माण होऊ द्यायची नाही. या दिवशी घरात वडीलधाऱ्या व्यक्तींचा अपमान करणे किंवा त्यांच्याशी गैरवर्तन करणं आपल्याला टाळायचं आहे. खोटं बोलणं किंवा कोणाचाही अपमान करणं किंवा कोणाचीही निंदा करणं देखील आपल्याला टाळायचं आहे. चिडचिड करणं, राग करणं टाळायचं आहे. जास्तीत जास्त शांत राहून रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करावा. आपल्या बोलण्यामुळे कोणाचंही मन दुखावलं जाणार नाही याची काळजी घ्यावी. सर्वांशी प्रेमाने व्यवहार करा. तर या प्रकारे व्रतादरम्यान तुम्ही काही नियमांचं पालन करायचं आहे. हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून उत्तर पूजा करावी. तुम्ही जर हरतालिकेचं व्रत करणार असाल तर या छोट्या छोट्या नियमांचं आवर्जून पालन करा. फार काही कडक नियम नाहीत. वर सांगितलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टींची तुम्ही जर काळजी घेऊन विधीपूर्वक हे व्रत पार पाडलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला संपूर्ण फळ प्राप्त होईल. तर हरतालिका व्रताच्या दिवशी कोणते नियम पाळावेत, काय करावं, काय करू नये ही माहिती आता तुम्हाला समजली असेलच. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.